मंडळी, घडतं असं की 13,000 रुपयांवर काम करणारा एक 21 वर्षांचा मुलगा अचानक आलिशान कारमधून फिरू लागतो. त्याचा एक मित्र 35 लाखांची SUV car खरेदी करतो. एवढंच नाही तर हा गडी आपल्या गर्लफ्रेंडला 4 BHK फ्लॅटही गिफ्ट देतो. हे सर्व पाहून आजूबाजूच्या लोकांची झोप उडते. हे सर्व घडतंय यावर विश्वास ठेवणं त्यांच्यासाठी कठीण होतं. मग एक असं प्रकरण समोर येतं जे तुम्हीही ऐकलं तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. जाणून घेऊयात संभाजीनगरमधलं हे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. 13,000 रुपयांच्या कंत्राटावर काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुलात मोठा घोटाळा केलाय. त्यातल्या हर्षकुमार क्षीरसागर असं नाव असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी तर चक्क शासनाची 21 कोटी 59 लाख 38 हजार रुपयांची फसवणूक केली आहे. या पैशातून आरोपीने BMW car आणि बाईक खरेदी केली आहे. तर विमानतळासमोरील एका अपार्टमेंटमध्ये गर्लफ्रेंडसाठी 4 BHK फ्लॅटही त्याने खरेदी केलाय. एवढंच नाही तर आरोपीने शहरातील एका नामांकित ज्वेलर्सला हिऱ्याचे चष्मे बनवण्याची ऑर्डरही दिली. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका महिला कंत्राटी कामगाराच्या पतीने 35 लाख रुपयांची SUV car खरेदी केली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. हर्षकुमार क्षीरसागर असं मुख्य आरोपीचं नाव असून तो SUV car घेऊन फरार झालाय. आता पाहूयात क्रीडा संकुलाच्या बँक खात्यातून 59 कोटी रुपये कसे गायब झाले. क्रीडा संकुलासाठी शासनाकडून मिळालेला निधी जमा करण्यासाठी क्रीडा संकुलाच्या नावाने इंडियन बँकेत खातं उघडण्यात आलं. या खात्यातील व्यवहार उपक्रीडा संचालकांनी स्वाक्षरी केलेल्या धनादेशाद्वारे केले जातात. परंतु विभागीय संकुलातील कंत्राटी कर्मचारी असलेले आरोपी हर्षकुमार क्षीरसागर, यशोदा शेट्टी व त्यांचे पती BK जीवन यांनी बनावट कागदपत्रे तयार करून बँकेला दिली व त्यांचा नंबर इंटरनेट बँकिंगसाठी ॲक्टिव्हेट करून त्यांच्या खात्यात रक्कम वर्ग केली. विशेष म्हणजे ही बाब विभागीय उपसंचालकांच्या या घटनेनंतर 6 महिन्यांनी लक्षात आली आहे. आता या प्रकरणात पुढे आणखी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.